मुंबईतील नालासोपाऱ्यातून एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. येथील संतोष भवन येथे सावत्र वडिलांकडून होणाऱ्या लैंगिक अत्याचाराला कंटाळून एका तरुणीने वडिलांकडून चाकूने हल्ला केला आहे. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या वडिलांवर मुंबईच्या शताब्दी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. डोळ्यावर पट्टी बांधली अन् तुळींज पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नालासोपारा पूर्वेच्या संतोष भुवन येथील सर्वोदय नगरच्या चाळीत चाळीत चोवीस वर्षीय तरुणी राहते. सावत्र वडील रमेश भारती हे मागील दोन वर्षांपासून तिच्यावर लैंगिक अत्याचार करत होते. मुलीच्या आईने दुसरं लग्न केले होते. सोमवारी रमेश भारती यांनी शरीरसंबंधाची मागणी केल्यावर मुलीने हल्ला करायचे ठरवले. कृत्य करण्यास लाज वाटते असे सांगून तिने वडिलांच्या डोळ्यावर पट्टी बांधली. त्यानंतर अचानक वार करत गुप्तांग कापले. दरम्यान तशाच रक्तबंबाळ अवस्थेत रमेश भारती घराबाहेर गेला असता मुलीने तेथेही गाठून त्याच्यावर सपासप वार केले. हा माझ्यावर लैंगिक अत्याचार करत होता म्हणून मी हल्ला केल्याचे तिने लोकांना सांगितले. यानंतर तुळींज पोलिसांनी मुलीला ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.